बुलेटिनची सुरुवात करूयात आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान महाराष्ट्रात सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये बुलढाणा, अकोला, वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी अशा 8 मतदारसंघांमध्ये मतदान पार पडतंय. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांनी मतदानाचा हक्क बजावलाय, तर दुसरीकडे प्रहार पक्षाचे दिनेश बूब यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. बुलढाण्यात संजय गायकवाड आणि नरेंद्र खेडेकर यांनी मतदान केलंय. आपण एक नजर टाकतोय आता सध्या बुलढाण्यामध्ये तापमान किती आहे आणि मतदानाची टक्केवारी किती आहे त्याच्यावरती. बुलढाण्यातलं आजचं तापमान 37 अंश सेल्सिअस आहे, तर मतदान 41.66% इतकं आहे. दुपारी 3 वाजेपर्यंतची ही आकडेवारी आहे. बुलढाणा आणि अमरावतीमध्ये नेमकी मतदानाची काय स्थिती आहे ती आपण जाणून घेणार आहोत. बुलढाण्यामध्ये आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आहेत, तर अमरावतीमधनं उदय तिमांडे आता आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सगळ्यात आधी जाऊयात प्रणालीकडे. प्रणाली, मतदानाची टक्केवारी जी दुपारी 3 पर्यंत दिसून आली ती बऱ्यापैकी चांगली होती, कारण की पहिल्या टप्प्यामध्ये हाही आकडा गाठता आलेला नव्हता. आत्ता सध्या तिथे स्थिती कशी आहे? उन्हा उतरल्यानंतर मतदारांनी पुन्हा मतदानासाठी गर्दी केली आहे का?
नक्कीच तुषार, मी बुलढाण्यातल्या जे नगर परिषदेचं कार्यालय आहे त्याच्या परिसरामध्ये आहे आणि आता जसं जसं ऊन कमी व्हायला लागलंय पुन्हा एकदा मतदान केंद्रावर मतदार जे आहेत ते येऊन पोहोचलेले आहेत. आपण पाहतो आहोत की मतदान केंद्राच्या बाहेर रांगा सुद्धा लागलेल्या आहे. 1-2च्या सुमारास जेव्हा ऊन खूप जास्ती होतं त्यावेळेला मतदान कमी होतं आहे किंवा मतदार कमी प्रमाणात पोहोचत आहेत असं बघायला मिळत होतं, परंतु आता पुन्हा एकदा ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा मतदारांनी गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. मतदान केंद्रावर आपल्याबरोबर एक नवीन मतदार आहे जिनं आज पहिल्यांदाच मतदान केलेलं आहे. तिचा अनुभव कसा आहे आपण तिच्याकडून जाणून घेणार आहोत. पहिल्यांदाच ती मतदान करते आणि लोकसभेसाठी म्हणजे देशामध्ये कोण जिंकून यावं यासाठी ती मतदान करते. तिचा अनुभव जाणून घेऊया. भीती वाटत होती आज पहिल्यांदा मतदान करतेस तर?
हो हो हो.
कसा होता तुझा अनुभव?
म्हणजे फर्स्ट टाइम केलं तर थोडीशी भीती वाटत होती मला, पण ठीक वाटलं मला.
सगळ्यांनी मदत केली, सगळ्यांनी सांगितलं कसं मतदान करायचं आहे, काय काय पुढे करायचं आहे. तुझं बोट दाखवा मला सगळ्यात आधी. तर तिने मतदानाचा हक्क बजावलेला आहे, त्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसतोय. आई बरोबर ती आली होती. तुम्ही सांगा, तिने आज मतदानाचा म्हणजे भारतीय नागरिक असल्याचं जे आपला एक कर्तव्य आहे, जो आपला एक अधिकार आहे, तो आज तिने गाजवलेला आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे? मुलगी मोठी झाली आणि देशाची नागरिक झाली आणि नागरिक म्हणून तिचा जो हक्क आहे तो तिने आज बजावलाय.
खूप आनंद झाला मला. तिथे पहिल्यांदा मतदान केलं खूप आनंद झाला.
तुमची इच्छा आहे की तिने NDA मध्ये जावं, देशासाठी काम करावं आणि आज तिने देशासाठीचं तिचं जे कर्तव्य आहे ते बजावलेलं आहे, काय सांगाल?
खूप मोठ्या प्रमाणात माझी इच्छा आहे की तिने NDA मध्ये जावं आणि खूप नाव कमावं, देशासाठी काहीतरी करावं.
नक्की, म्हणजे आपण पाहतोय की त्यांची प्रतिक्रिया. दुसरीकडे इकडे मी सगळं दाखवती आहे की कशा पद्धतीनं मतदार या ठिकाणी आलेले आहेत. मतदार आधी या संपूर्ण भागामध्ये आपली जी नावं आहे ती नावाची यादी इथं तपासतायत, आपलं नाव आहे किंवा नाही, आणि ते बघून झाल्यानंतर ते मतदान केंद्रामध्ये जात आहेत. सकाळपासून मॅडम लोक येत आहेत, बऱ्या प्रमाणावर मतदान होत आहे बऱ्या प्रमाणावर.
हो, खूप प्रमाणात लोक येत आहे आणि दुपार सकाळपासून आतापर्यंत गर्दीच होत आहे इथे आणि चांगला रिस्पॉन्स मिळाला पण आम्हाला आणि भरपूर लोकांची गर्दी वगैरे झालेली आहे.
मतदानाचा टक्का 100% वाढेल.
हो.
मतदानाचा टक्का 100% वाढेल यावेळेस.
बुलढाणा म्हणजे पहिल्या जे टप्प्याचं मतदान होतं ते कमी झालं होतं, यावेळेला वाढेल असं वाटतंय.
मागच्या वेळेस नाही सांगू शकत, पण यावेळेस बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे.
रिस्पॉन्स आहे.
आपण या एकूणच केंद्रावर बघूया तर संपूर्ण चित्र तुम्हाला केंद्रावरचं दिसू शकेल की मतदार आता हळूहळू यायला लागलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी मतदान सगळेजण करतायत. इकडे केंद्राच्या इथं मी दाखवती आहे की महिलांनी रांगा लावलेल्या आहेत, कारण मगाशी ऊन पडायला लागलेलं होतं, उन्हाचा तडाखा कुठेतरी जाणवू लागला होता आणि म्हणून नागरिकांची जी गर्दी होती ती कमी झाली होती. पण पुन्हा एकदा आता जसं ढगाळ वातावरण झालेलं आहे, मतदार मोठ्या संख्येने आलेला आहे. देशाप्रती आपलं कर्तव्य बजावण्यासाठी देशामध्ये कुणाचं सरकार असावं, देश कुणाच्या हाती द्यावा हे ठरवण्यासाठी या सगळ्या महिला सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आलेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत आणि आपला मतदानाचा हक्क ते या ठिकाणी बजावताना आपण पाहतो आहोत.
अगदी खरे प्रणाली, मतदानाचा हक्क.